आज आपण पितृपक्ष विशेष अशी एक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे पालक भजी. ही भजी ताटामध्ये पितृपक्षामध्ये अगदी आवर्जून बनवली जाते. अजिबात सोडा न वापरता, अजिबात तेलकट न होता अशी ही पालकाची भजी आपण आज बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला सुद्धा तुम्ही अशी ही खुसखुशीत भजी बनवू शकतात. चला तर मग आता रेसिपी बघूया. त्यासाठी आपण पालकाची हिरवीगार पानं घेतली, त्यांची देठं आधी कापून घ्यायची. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला पालक कट करून घ्यायची आहे. ही पालक जास्त बारीक कट करायची नाही, यांची पानं अशी जाडच ठेवायची. त्यानंतर कट केलेली पालक आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये अशा पद्धतीने संपूर्ण पालक छान धुवून घ्यायची. त्यानंतर या पालकाची आपल्याला संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये ही पालक सगळी घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक बटाटा किसून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. त्यानंतर लांबसड असे कांदे कट केलेले आहेत, बारीक कट करायचे, ते यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्यासुद्धा किसून घेतल्या. 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा लाल तिखट तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धनेपूड टाकायची आणि 1 वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे भजी आतूनसुद्धा छान कुरकुरीत होते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी न टाकताच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, जराही पाण्याचा वापर नाही केला तरीसुद्धा पीठ अगदी परफेक्ट असं मळलं गेलेलं आहे. अगदी छान आपलं हे सारण तयार झालेलं आहे. यामध्ये आपण भजी तळायला जे तेल ठेवलं होतं ते कडकडीत गरम करायचं आणि 1 चमचा आधी टाकून घ्यायचं. नंतर छान एकजीव करून घ्यायचं. सगळं आपलं सारण छान एकत्र झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली होती, त्यामध्ये आधीच आपण तेल कडकडीत गरम केलेलं आहे. आता या तेलाला आपल्याला गॅसचा फ्लेम लो करायचा आणि लो फ्लेमवर आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. लो फ्लेमवर भजी सोडून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम थोडासा वाढवायचा आणि मस्त वरतून लालसर होईस्तर, आतून खुसखुशीत होईस्तर आपल्याला तळून घ्यायची आहे. बघू शकता अगदी छान अशी परफेक्ट भजी आपली तळली गेलेली आहेत. तुम्ही ही भजी छोट्या छोट्या आकाराची सुद्धा तळू शकतात, पण आपण ताटामध्ये अशाच पद्धतीने भजी ठेवतो, त्यामुळे ही गोल भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. बघू शकता मस्त अशी तांबूस रंगाची होईस्तर, आतून खुसखुशीत वरतून कुरकुरीत होईस्तर आपण तळून घेतलेली आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाच्या भज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आधी गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा, म्हणजे आतून सुद्धा ह्या भज्या अगदी छान शिजल्या जातात, छान खुसखुशीत होतात. मंद आचेवरच ह्या भज्या तळायच्या. नंतर थोडासा फ्लेम वाढवायचा आणि मग लालसर होईस्तर तळून घ्यायच्या. अशाच प्रकारे संपूर्ण भजी आपण तळून घेणार आहोत. पितृपक्षामध्ये अशा पद्धतीने ही रेसिपी बनवली जाते. तुम्ही सुद्धा बनवू शकतात आणि ताटाची शोभा वाढवू शकतात. प्रत्येक सणामध्ये अशा प्रकारे जरी भजी बनवली तरीसुद्धा ताटात अगदी शोभून दिसेल. नाश्त्याला बनवा किंवा तुम्ही जेवताना किंवा खिचडी भातासोबत तोंडी लावायला जरी बनवली तरीही पालकाची भजी अगदी चविष्ट लागते.
सकाळी नाश्त्याला तर सगळ्यांना अगदी आवडेलच. कुरकुरीत अशी पालकाची भजी आज आपण बनवली. तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट झालेली नाही, हाताला सुद्धा जराही तेल लागलेलं नाही. अगदी परफेक्ट, आतून सुद्धा खुसखुशीत झालेली आहे. मस्त अशी पालकाची भजी या पितृपक्षामध्ये तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.